नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सतरा ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी नाशिक या ठिकाणी वातावरण सकाळचं पूर्णतः ढगाळ असणार आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, साक्री, धुळे, परोळा, जळगाव, अहवा, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी पूर्णतः वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र सेंधवा, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळ सुमारास आपल्याला पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर जळगाव, खामगाव, अकोला, सिल्लोड, चिखली, लोणार, जालना, जिंतूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. लोणार या ठिकाणी आपल्याला लोणार, देऊळगाव राजा तसेच मेहकर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज सकाळ सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अंबड, जालना तसेच गेवराई, बीड, भगूर, घोडेगाव या ठिकाणी वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना सकाळ सुमारास दिसणार आहे मित्रांनो. तसेच सिन्नर, निफाड, येवला, वैजापूर, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर, तेलवड, गंगापूर, राहुरी, घारगाव, घोडेगाव या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तसेच अळकुटी, मंचर, अहिल्यानगर, पाथर्डी तसेच खाडा, रावळगाव, शिरूर, राळेगाव, मंचर, शिरूर तसेच श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, दौंड, करमाळा, परांडा, इंदापूर, कुर्डवाडी या ठिकाणी वातावरण सकाळचं पूर्णतः ढगाळ असणार आहे. मुंबईचा भाग बघितला आपण तर मुंबई, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच पुणे विभागात जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, फलटण, सासवड, लोणंद, लवासा या ठिकाणी सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर लवासा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना सकाळ सुमारास दिसणार आहे. त्याचबरोबर प्रतापगड, वाई, सातारा, पठाण, कराड, मगजान या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळ सुमारास पडताना दिसणार आहे. कराड, इस्लामपूर, तासगाव, कुची, कडोली, सांगली, कोल्हापूर, कोर तसेच कुडची, अठाणी या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. सांगोली तसेच पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडता दिसणार आहे. वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, कुर्डवाडी, परांडा, बार्शी तसेच कलाम, काईज, भद्रा वर्धापूर, लातूर, औसा या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. बीड, गेवराई तसेच माझं पाथरी, परभणी, गंगाखेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः सकाळचं हे ढगाळ असणार आहे. परतूर, सेलू, जिंतूर, देऊळगाव राजा, हिंगोली, लोणार, रिसोड या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता का नांदेड, पेठ तसेच भोकर, बासमत, खंडार तसेच मुखेड या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर नांदेड या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, निर्मल, निजामाबाद, आदिलाबाद या ठिकाणी सुद्धा सकाळचा सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. बाराच्या सुमारास आपण बघितलं तर जालना या ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. जालना, अंबड, देऊळगाव राजा या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, सेलू, जिंतूर, परभणी, गंगाखेड, परळी, काईज तसेच जामखेड, काडा, बीड या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलके वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला रिमझिम पावसाची सुद्धा पडताना दिसणार आहे. तसेच परंडा, बार्शी, वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, निलंगा तसेच लातूर, उदगीर, अहमदापूर, खंडार या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं पूर्णतः ढगाळ असणार आहे बाराच्या सुमारास. तर तुम्ही बघू शकता की कर्जत, करमाळा, श्रीगोंदा, रालेगाव, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तसेच राहू, सासवड, बारामती, लोणंद, फलटण, अकलूज, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, पलवी, सांगोले, मायानी, वडूज, सातारा, वाई या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. मुंबई, पेण, अलिबाग, रोहा तसेच दिवेआगर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, मगजान, पठाण, रत्नागिरी, राजापूर तसेच होंडा या ठिकाणी मात्र सकाळ सोमा बाराच्या सुमारास हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आपण जर तीन चारच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता का कोकण भाग हा पूर्णतः पावसाने व्यापलेला आहे. तर त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. पालघर, मुंबई तसेच दापोली, रत्नागिरी, राजापूर तसेच पणजी ह्या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला चारच्या सुमारास दिसत आहे. तर मित्रांनो, सातारा, सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, कलबुर्गी, सोलापूर, अकलूज या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर कलबुर्गी, अफलाजापूर, तांडूर तसेच बिदर, उदगीर, दिगलोर, अहमदापूर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, परळी, काईज, बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर परभणी, नांदेड, उमरखेड, जिंतूर, हिंगोली, पुसद, आदिलाबाद, वाशिम, लोणार या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, अंबड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पडताना दिसणार आहे. मित्रांनो, तसेच गोलापांगरी, अंबड, पानेवाडी, प पंतूर, परतूर तसेच तारगाव या ठिकाणी सुद्धा हा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाची रिमझिम पडताना आपल्या चारच्या सुमारास दिसणार आहे. मेहकर, लोणंद, रिसोड, वाशिम, चिखली, मोरा मोरा सिल्लोड, अजंठा, बुलढाणा, मोटोला, खामगाव, जामनेर, मलकापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर आपल्याला वारासुद्धा वाहताना दिसणार आहे. यवतमाळ, अकोला, अमरावती, आर्वी, वर्धा, तसेच खोंडाली, नागपूर, वरुड, वर्धा, उमरेड, तसेच घोटी, अचलापूर या ठिकाणी पाऊस हा चार सुमारास मुसळधार पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. वर्धा या ठिकाणी सुद्धा पाऊस मुसळधार असणार आहे. तसेच गडचिरोली या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर नाशिकच्या उत्तर भागात बघितलं तर मनमाड, वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, शिरपूर, साक्री, नंदुरबार, नवापूर तसेच सेंधवा या ठिकाणी सुद्धा चार सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. संभाजीनगरच्या भागात जामखेड, बीड, काईज, पेठ, बार्शी या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर मुंबई, डोंबिवली, खोपोली या ठिकाणी, गोरेगाव या ठिकाणी चार सुमारास हा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर, येवला, मनमाड या ठिकाणी सुद्धा चारच्या सुमारास हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तेलवड, चाळीसगाव, कन्नड या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर रात्री आपण नऊ दहाच्या सुमारास बघितलं तर आपल्याला वातावरणामध्ये कोणता बदल दिसतो आहे तुम्ही बघू शकता की अकरा सुमारास हा पाऊस हल थोडासा हलका होण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर पालघर, मुंबई, डोंबिवली, रत्नागिरी, राजापूर, पणजी या ठिकाणी मात्र हा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर कोल्हापूर, सांगली, जत, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण सुद्धा रात्री सुमार ढगाळ असणार आहे. तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, दिगलोर, अहमदापूर, परळी, काईज, बीड, माजलगाव, परभणी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्या रात्रीच्या सुमारास पडताना दिसणार आहे. तर नांदेड, उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तसेच संभाजीनगर, पैठण, अंबड, जालना या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड, चिखली, मेहकर, लोणार या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. अजंठा, बुलढाणा, मोटोला, खामगाव, मल मलकापूर, जामनेर, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, त्याचबरोबर परोळा, अमळनेर, चोपडा या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, नाशिक, अहवा, साक्री, धुळे या ठिकाणी मात्र रात्रीच्या सुमारास वातावरण हे ढगाळ राहणार आहे. इगतपुरी, जुन्नर, मंचर, खेड, पुणे या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर रात्र तर मित्रांनो ही झाली आपल्याला दिवसभराची अपडेट, रात्रीचे उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एक नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.